छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये योगा आणि विचाराच्या भूत राजकीय परंपरेचा आणि सुसंस्कृतीचा कुठल्याही पद्धतीचा मान सन्मान राखला जात नाही कारण त्या राजकीय परंपरेला कायम टाकण्याचं काम ही माहिती सरकार करत आहे कारण काल परवा आमच्या काँग्रेसचे नेते राहुल सिंगला बुलढाण्याचा एक आमदार शिंदे गटाचा संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीप कट करेल त्याला अकरा लाख रुपये बक्षीस देईन असं म्हणाला त्याच्याकडे उल पैसे कुठून आले अकरा लाख रुपये द्यायला आणि त्याची लायकी किती आहे का राहुलजी गांधींवरती बोलण्यासारखी आणि आज लगेच काल माहितीचा म्हणजे पीचा एक खासदार अनिल बोलले लायकी नसणारा तो सुद्धा म्हणला की राहुल गांधींची जीप कट करू नका त्या जीबीला चटके द्या चटके द्यायला तर ये म्हणून सांगतो काय असतं ते काँग्रेस काय आहे आम्ही ह्या दोघांच्या चुकीचं केलेल्या वक्तव्याबद्दल आगामी कोणीव्या पोलिटिशन कोणी या ठिकाणी पंढरा पोलिटेशनचे सिनियर पी आय त्यांना निवेदन देऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे परंतु हे माहिती सरकारचे जी वरिष्ठ नेते आहेत त्या खालच्या लोकांना पाठीशी त्यांना त्यांनासुद्धा महाराष्ट्रातील जनता त्यांना जागा दाखवून देईल आणि या जींनी वक्तव्य केलं त्यांची कर्माची फळं त्यांना भोगावं लागणारच आहे लवकरात लवकर महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेऊन वेळीच त्यांच्या उन्ला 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 उन्हें। उन्हें। या आमदारावर आणि खासदारांवरती कारवाई करावी अन्यथा त्यांना महाराष्ट्रभर आम्ही फिरून तर देणारच नाही परंतु वेगळं वळून लागू नये कायदा व सुव्यवस्थेला आम्ही विनंती करत आहे आणि ह्या दोघांना आम्ही महाराष्ट्रभर कशी फिरतात ते बघतो यांची लायकी तरी आहे का या दोघांची अशा चुकीचं वक्तव्य आणि राहुलजींवरती बोलण्याची आम्ही काँग्रेसच्या व्यक्तीने जाहीर निषेध करतो यांचा